बघितले आपण, फोटो टाकलाय तुम्हाला.
बर.
सलगरमधून आहे, म्हणजे सलगरमधून बैल भरवून आणलेला त्यांनी. हा पिंटू माळींचा ते नाक मोडका नाही का,
ओके.
त्याची कालवड आहे ती.
बर.
गाई पांढरीच होती.
हं.
ते मित्राकडेच आहे,
बर.
आपल्याला घ्यायची आहे. तो कसं आहे ते याच्यासाठी फोन केलेला,
बर बर. घ्या, काय अडचण नाही, बिनधास्त घ्या.
म्हणून फोन केलेला. म्हटलं काय करायचं, तुम्ही येस म्हणला तरच असं.
का हो असं का माझ्यापाशी काय एवढं?
नाही नाही, तुमच्याबद्दल म्हणजे आम्ही आता यूट्यूबला हेच बघतोय ना तुमच्या मुलाखती वगैरे सगळ्या, प्रत्येक जे तुम्ही टाकताय का नाही रोज सकाळी संध्याकाळी, ते सगळंच बघतोय.
बर.
ते तुम्हाला जे ज्ञान आहे ते आमच्यापेक्षा सर्वश्रेष्ठ आहे ते ज्ञान.
पण
हा
मुलाखत घेणारे म्हणा, फोटो काढणारे, व्हिडिओ काढणारे पण भरपूर समोर दिसतात आणि तुम्ही माझ्यावर कसं काय विश्वास ठेवताय मला ते समज.
नाही नाही, तुमच्यावर विश्वास म्हणजे आम्ही आता बरेच जवळजवळ 8-9 महिने झाले.
बर.
परवा पाठीमागं पण तुम्हाला मी कॉल केलेला.
बर बर. काय वेगळं पण वाटतंय
त्यामुळे हो हो, जी माहिती तुमचं काम चांगलंच आहे, अप्रतिम काम.
माझ्या कामात? बर.
ते ज्ञान कोण असं चोरून ठेवत नाही का तुम्ही,
हं, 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 हं.
उघड करून सांगताय लोकांना.
बर.
ते असं कोणच सांगत नाही. ते जवळजवळ म्हणजे लाखात एखादा दुसराच असतोय, ते पण जुन्या व्यक्तीत.
बर.
आत्ताच्या नवीन पिढीत हे असं कोण का सांगत नाही.
हं, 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 हं. बर बर.
त्यामुळं तुमचं सल्ला हे आम्हाला बरंच वाटतं.
बर बर.
तर मी मागं तुम्हाला आमच्या गाईचा पण फोटो टाकलेला, खोंडा आणि गाईचा बघा.
हं, हं.
हां, तर ती दुसऱ्या व्यक्ताची कालवड आहे आपली ती गाय, दोन्ही पण खोंडच आहेत.
बर. हं, हं. म्हणजे खिलार शेतकरी शानकडून ज्ञान हे सगळ्याला दिलंय मोफत.
हो हो, ज्ञान आत्मसात होते की जे पाहिजे ते काय ते तुमचे खिलारमध्ये पाहिजे ते.
बर. हं, हं, हं.
आता आमच्याकडे 4 दुसऱ्या साहिवाल आहेत, पण तरी पण आपल्याला खिलार म्हटलं वाढवायचं थोडंसं, गाय जर चांगली मिळाली तर घ्यायची.
बर.
तर एक आहे आपल्याकडं आणि दुसरी घेणार आहे मी ती कालवड, थोडी दुधाळू पाहिजे आहे.
हं. हं. बर.
ते आमच्या इथं मी जोडीदाराचीच गाई इकडे एका जोडीदाराला दिलेली आहे.
हा हा.
मग तिला कालवड झाल्या, पण ते म्हटलं कालवड काही देणार नाही, मग तो नवीन काय झाली तर परत दे.
हं.
मग तिची गाई 5-5 लिटर सध्या पहिल्या वेताला दूध देते.
बर बर बर.
हम्म.
मग तो त्याची एक आणायची दुधासाठी खास.
बर बर बर.
आणि एक नाद आहे याचा शर्यतीचा, त्यामुळे म्हटलं हे सलगरचं एखादं मिळालं तर आणि कपिला जर मिळाले तर घ्यायची असा विषय होता.
बर बर बर.
ते आपल्या इथं जवळच आहे, तळसंदे म्हणून गाव आहे तिथं वाठारजवळ,
बर. हा.
हातकणंगले तळसंदे.
बर बर.
ते तिथं मिळते तर म्हटलं मग असू दे, चाललाय व्यवहार, आता बघूया.
चालते चालते, काय अडचण नाही, घडवा. फक्त खात्री करा त्याच बैलाची त्याच गाईची आहे का?
हां हां हां
आई बापाची शहानिशा करून घडवा.
बरोबर बरोबर.
हा.
नाही, त्यांना मी विचारलं मूळ मालकांना, अजून पण म्हटलो मला कन्फर्म सांगा, नाही तर ते ह्यानं भरवली ह्या बैलाची आहे असं काही नको.
हम्म. तर माझ्या नजरेत बऱ्याच गोष्टी आलेल्या आहेत या
हां
की एकदा पैसा कमवायचं जर हातात गणित गावलं त्याला नीतिमत्ता, माणुसकी, आई बाप, खरं खोटं काय काय अंदाज पत्ता लागत नाही आणि ते पाक पाठीवर टाकून पुढे घेऊन जातो पैसे कमवायला.
हां बरोबर.
एखादा वळूवाला सुद्धा काय करतो आता अलीकडे अलीकडे निदर्शनास यायला लागलंय.
हां
2 रुपये मिळते निघून जाते सरकून पुढं. सांगायचं आपल्याच बैलाच आपल्या बैलाच चार वासर चांगली इकलेली असते ती म्हणून एखाद्या गरीबाच्या बैलाच वासरू असलं तर ती आमच्याच बैलाच म्हणून इकायला बसलेली.
नाही नाही बरोबर. नाही, आमच्या जवळपास आता शाहूवाडी तालुका आमचा, पण इकडं आमच्या जवळपास काही खोंड नाहीत.
हम्म.
आता आपलीच आपल्या शर्यतीची खोंड आहेत, म्हैसूरी वगैरे आणि खिलार तेच सोडलेला, पण ते काही सिमेंट ह्याच्या बैलाकडं गाब जायचंच नाही.
हम्म.
मी आता माझ्या ठरवलं आहे, आता ही जर माझाला परत आली गाय आपली तर मी तुमच्या इकडं राजाकडे किंवा शंभू किंवा ते काम्या बैलाकडून भरवणार आहे.
बरोबर. हम्म. बर
या तिन्ही बैलाचं सिलेक्शन करून ठेवलेलं आहे, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे.
बर. चालते चालते.
मग काही खर्च आला तरी चालेल, त्यांची एक पैदास करायची, मग एक खोंड होऊ दे अगर पाडी होऊ दे.
ठीक आहे. चालतंय. बैल भरवायची आधी एकदा सरळ पद्धतीने जाऊन बैल एकदा अभ्यास करायची.
हां हां
स्वतःच्या जीवाला प्रत्येक गोष्टीची खात्री करून घ्यायची. म्हणजे जगातून 100 गोष्टी जरी कानावर आल्या, 100 गोष्टी जरी नजरेस आल्या.
बरोबर बरोबर. हो हो हो. नाही, येणारच होतो तुमच्या इकडं तांडूरला, पण ते थोडा गाडीवरनं पडलो, ॲक्सिडेंट झाला आहे.
हा.
मग आता एक महिनाभर तर काय हलू शकत नाही, हात फ्रॅक्चर झाला आहे.
बर बर. हा.
महिन्यानंतर काय मग आता रेस्टच असते, मग त्यावेळी येणार. तुमच्या भागात पण पाऊस कमी असतो ना, मग आमच्याकडे पाऊस जास्त.
हा. हो हो हो.
आंब्या घाटाजवळ आम्ही येतोय बघा.
बर बर बर.
हां, आंबा घाट आमच्या इथून 19 किलोमीटर आहे, म्हणजे कोकणची बाँड्री.
हा. बरोबर.
गाय माझावरच आल्यावर यावं असं काय नाही, गाय माझावर यायच्या अगोदर सुद्धा तुम्ही येऊ शकता.
नाही, आधी आधी येणारच की, आधी येऊन बघून जाणारच आहे.
हा
आता 1.5-1 महिना झालं, 90 दिवसानंतरच ती माझाला येणार.
हा, ठीक आहे, चालतंय.
त्याच्यानंतर म्हणजे त्याच्या आधी येऊन जाणारच आहे बैल बघून.
बरं बरं बरं, हा चालतंय चालतंय, काय अडचण नाही.
हो, खात्री करतो आणि परत तुम्हाला मेसेज करीन साहेब.
होय होय, करा. आणि व्यवहार झाल्यानंतर जो काय प्रतिसाद ह्या चॅनलच्या कामगिरीबद्दल किंवा तुम्हाला काय विचारावं वाटलं खरेदी करताना, किंवा बाबा खरेदी करताना तुम्ही घरच्यांना, समाजातला, इतर लोकांना किंवा इतर चॅनल मालकांना विचारू शकला असता, पण मलाच का विचारलं याचा प्रतिसाद मात्र कळवायला विसरायचं नाही.
हां हां, हो हो हो,
कारण आज तुम्ही धाडस करून त्या खिल्लारमध्ये पडताय किंवा नवीन खरेदी करताय, बरोबर आहे?
बरोबर आहे. होय,
त्या ठिकाणी कुठेतरी तुमच्या जीवाला कुठेतरी कुणाचा तरी आधार लागलेला असतो.
आधार लागलाय, बरोबर आहे.
मग असे जगात बिगर आधाराचे लई लोक आहेत, ते आधार हुडकतायत.
हो हो हो.
काही लोकांना आधारच माहित नाही, काही लोकांना गुरुच माहित नाही, काही लोकांना कोणाला तरी सल्ला घ्यावा हे माहितच नाही.
नाही, या खिलारमध्ये गुरु हा चांगला पाहिजेच, त्याशिवाय टिकू शकत नाही.
जेव्हा तुम्ही प्रतिसाद मांडणार आहे जगासमोर, तुमचा प्रतिसाद तुम्ही कळवल्यावर मी काही झाकून ठेवत नाही, तुम्हाला माहिती.
हो, बरोबर बरोबर बरोबर. उघडच असते तुमचं डायरेक्ट, तुम्ही आज ना उद्या.
तो प्रतिसाद जग जाहीर झाल्यानंतर तुमच्यासारखा आत्मविश्वास परत चार चौघांना वाढेल,
हो होय, वाढणार की.
त्यांना पण कळेल की बाबा आपला मार्ग चुकलाय का बरोबर आहे, त्याची शहानिशा होऊन जाईल.
हो हो हो.
आज तरुण वर्ग 100 जणांच्या पाठीमाग आहे सारखा,
होय होय.
त्याच्या थोडं पाठीमागं, ह्याच्या थोडं पाठीमागं, आणि त्या वर्ष 2 वर्ष गेल्यानंतर अरे आपलं चुकला मार्ग, आपला माणूस चुकला, अरे गुरु चुकला आपला, अरे ह्याला गुरु करून घ्यायला पाहिजे होता, आपण नुसतं त्या मोबाईलला आणि गाण्याला भाळून गेलो,
हो, बरोबर. हो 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 हो,
आपण नुसतं ती भारी दिसते चांगले दिसते म्हणून त्याला भाळून गेलो, पण महत्वाचं जे पाहिजे होतं त्या माणसाच्या मागच नाही आपण.
बरोबर.
हे दिवस निघून गेल्यावर कळणार आहे.
दिवस निघून गेल्यावर कळतंय.
आणि मला परत आयुष्यात डबल वेळ नाही ना, डबल वेळ किती जणाला देणार मी सर?
नाही नाही, भरपूर जणांना देऊ शकत नाही.
असे किती तर तयार होणार आहे संख्या सांभाळणारे.
हो हो हो, आहे, सांभाळणारे भरपूर लोक आहेत, पण तेवढं ज्ञान घेऊ शकत नाहीत.
मग एकदा जर तुम्ही कट्टर राहिला, पण मी प्रत्येकाला थोडी देत बसणार आहे, कसं देणार मी?
नाही, आणि घेऊ पण शकत नाहीत, अशी लोक आहेत समाजात.
उलट तुम्ही माझ्या संग कट्टर राहिले तर तुमच्या संग 4 कट्टर राहतील हो.
हो हो हो, होय की.
तुम्ही माझ्या संग अर्धवट किंवा तुमच्या स्वार्थासाठी जर माझी दोस्ती केली, मला फोन केला असला तर ते 4 तुमच्या संग असणार ते पण तुम्हाला कामापुरताच वापर करून घेणार.
हां, बरोबर. होय
आणि ही तर कुठे एका जागेला, ही तर कोणाला एकाला मानतं, ही कुठे तरी एका जागी स्थिर आहे. आणि तुम्ही जर एका जागी स्थिर थांबला तर 100 लोक एका जागी स्थिर थांबायला तयार होतात.
होय होय होय, बरोबर.
हा, स्थिरता महत्वाची, कारण आता सध्या मीडियाचं वारं भरपूर आहे.
भरपूर आहे, भरपूर आहे.
तुम्हाला मीडियाच्या वाऱ्यात भरडून जायचं आहे का आपल्या घरी थांबून काय करायचं ही जाणीव करून खिल्लार शेतकरी शान युट्यूब चॅनल कडून काय शिकायचं हे ठरवायचं आहे.
बरोबर. नाही, भरपूर काहीतरी खिलार शेतकरी चॅनेलकडनं शिकायला मिळते भरपूर.
हो.
जे काय माहीत नव्हतं ते तुमच्याकडून माहीत झालंय ते यूट्यूबच्या माध्यमातून मुलाखती वगैरे बघून का नाही भरपूर काय माहीत झाले, म्हणजे काय पाहिजे काय नको नाही पाहिजे सगळं जे थोडंफार माहीत होतं एक 50% ते आता जवळजवळ कव्हर होत आलंय.
हा, बर बर. हम्म हम्म. हा, बर. हो हो हो.
ते शंका आपल्या होत्या मनातल्या त्या सुद्धा दूर झाल्यात सगळ्या.
तो कुठेतरी आत्मविश्वास तुम्हाला लागला म्हणून प्रश्न विचारला ना, घेऊ का नको.
हो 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 होय.
आणि मी घ्या म्हटलं तर तुम्ही म्हणलात की तुम्ही निर्णय दिल्याशिवाय काय करणार नाही म्हटलं. मी काय विचारलं होतं का तुम्हाला?
नाही नाही, होय की.
म्हणजे कुठेतरी तुमचा विश्वास थांबा लागला ना, एका ठिकाणी तुमचा विश्वास स्थिर व्हायला लागला म्हणून तुम्ही निर्णय घ्यायला तयार झाला.
हो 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 होय.
बरं, मला विचारता आला असतो कुठं आहे काय, मी आलो असतो, आपण बघायला गेलो असतो, मग त्यानंतर माझं डोकं चाललं असतं काहीतरी पुढचं.
बरोबर.
पण मला बरं वाटलं म्हणून दिला
होय की.
निर्णय लगेच. हा, चालतंय चालतंय, ठीक आहे, घ्या बिनधास्त, काय अडचण नाही, फक्त डोळ्याला.
आमच्या इकडे शाहूवाडी बा इकडे पन्हाळा जिल्ह्यात तालुक्यात वगैरे कोल्हापूर जिल्ह्यात आला तर आम्हाला कॉल करा फक्त, आम्ही येऊन भेट तुमची घेणारच आहे सदिच्छा भेट.
ठीक आहे ठीक आहे, नक्की नक्की करतो. कसं आहे, अपडेट राहिल्यानंतर, कट्टर राहिल्यानंतर, सरळ पद्धतीच्या भेटी झाल्यानंतर भविष्यात खूप मोठा फायदा आहे आयुष्यात.
जरी हो हो, होत आहेत होत आहेत होत आहेत होत आहेत.
हो,
बघतोय, डेली बघतोय तुमचे सकाळी दुपारी तुम्ही ज्यावेळी टाकताय आपल्याला शेतीच्या कामातनं वेळ मिळेल त्यावेळी त्या बघत असतोय सगळ्या मुलाखती
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. हा,
आणि रिप्लाय सुद्धा देतोय.
आलो आलो, बरोबर,
हां,
चालेल चालेल, धन्यवाद.
चालतंय साहेब, धन्यवाद.
आणि तुम्ही सुद्धा मनमोकळेपणानं बोललात त्याबद्दल तुमचा सुद्धा खिल्लार शेतकरी शान परिवार आभारी आहे. वेळेवर आपण बोलत राहू, संपर्कात राहू.
हो हो हो.
ओके, ठीक आहे.